दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी कोस्टल कोकण दर्शन सहलीचे आयोजन. मंचरगावचे माजी आदर्श सरपंच म्हणून ओळख असलेले दत्ताभाऊ गांजाळे यांच्या वतीने मंचर शहरातील ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सदस्यांना मोफत कोस्टल कोकण दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 18 रोजी ही सहल कोकण दर्शनासाठी रवाना झाली आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही आपल्या जीवनात सहलीचा आनंद घेता यावा, त्यांचे आयुष्य आनंदी राहावे यासाठी या सहलीचे आयोजन करण्यात आले असल्याचं दत्ताभाऊ गांजाळे यांनी सांगितले. दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमातून मंचर शहर व परिसरातील महिला, तरुण यांना विविध ठिकाणचे देवदर्शन घडवण्यात आले आहे. आता ज्येष्ठ नागरिकांना देखील कोकण दर्शन घडवण्यात येणार असल्याने ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. दत्ताभाऊ गांजाळे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी मंचर शहराला लाभावा, त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा अशा भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केल्या आहे. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य राजाराम बानखेले, नाना बानखेले, विकास जाधव, सुजित देशमुख, संदीप नाना गांजळे, अमोल बानखेले, मिथुन पांचाळ, शेखर बानखेले, मयूर बानखेले, भूषण बानखेले, रोशन थोरात, पप्पू हुले, बबलू थोरात, अरुण लोंढे, बालासाहेब खानदेशी, संतोष बानखेले, सुरेश चव्हाण यांसह सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
दत्ताशेठ गांजाळे, मंचरचे माझे आदर्श सरपंच यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेरणेने या ठिकाणी संपन्न होत आहे. एक दिवशी आम्ही आणि अरुण नाना बानखिले आमच्यामध्ये चर्चा झाली की आपल्याला मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची आपल्याला ट्रिप काढायची आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं आपण काढू आणि लगेचच आपण त्या ठिकाणी दत्ताशेठ गांजाळे यांच्याबरोबर संपर्क साधला. त्यांनी लगेच एक मिनिटामध्ये होकार दिला. त्यांनी सांगितलं माझी इच्छा आहे की मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची ट्रिप आपण काढायची आणि मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची ट्रिप काढलं ही थोडीशी भाग्याची गोष्ट आहे आमची. ज्येष्ठांचा एक प्रकारे आपल्याला आशीर्वाद मिळेल या भावनेने त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज आयोजन केलं आहे. यामध्ये सर्व प्रकारचं आयोजन, त्याच्यामध्ये उत्कृष्ट गाडी आहे, त्यानंतर पाण्याची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे, निवासाची व्यवस्था आहे, सगळ्या प्रकारची अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं आणि आज या ट्रिपला सुरुवात होत आहे. आणि ट्रिपला सुरुवात होत असताना या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे कोषाध्यक्ष सन्माननीय अरुण शेठ लोंढे, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय राजाभाऊ बानखेले, त्याचप्रमाणे मंचर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सदस्य आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या आमच्या समेत, या सगळ्यांच्या समेत आम्हाला आघाडीवर घेऊन जाणारे दत्ताशेठ गांजाळे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांना ज्यांना माझा आवाज येतोय हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सहलीमध्ये सहभागी होणार आहे, सर्वांना आनंद मिळणार आहे. ही एक अतिशय चांगली पुण्याची बाब आणि चांगलं कर्म या ठिकाणी दत्ताशेठ गांजाळे यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचं आम्ही शाल देऊन त्यांचा सत्कार करतो, त्याचा स्वीकार करावा. त्याचबरोबर मंचरचे शिवसेना प्रमुख सन्माननीय विकास जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा. असं धरा इथं हातात. हो, इकडं आरुषे.
विकासला बरं वाटत नाही. धन्यवाद.
या ठिकाणी अगदी 50 वर्षापासून, 50 वर्ष वयापासून 90 वर्ष वयापर्यंतची माणसं या ठिकाणी या सहलीमध्ये सहभागी झाली आहेत. यामध्ये देवराम थोरात गुरुजी, त्याचप्रमाणे बागुजीबुवा बाणखेले अशी ज्येष्ठ माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्येष्ठ माणसं उपस्थित आहेत. त्याला
मंचर शहर ज्येष्ठ नागरिक संघातील अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मंचर शहर शिवसेना आणि दत्ताभाऊ गांजाळे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं गेली 2 महिने सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणी या मंचर शहरातील महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ मंडळी असतील त्यांच्यासाठी देवदर्शन आणि पर्यटन या दृष्टीनं या यात्रांचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणचं दिंडोरीचं दर्शन अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जवळजवळ 700-800 महिला गेल्या होत्या. त्याच्याही नंतर उज्जैनला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 600-700 महिला त्या ठिकाणी उज्जैनच्या महाकालेश्वरचं दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि आता परवा दिवशी शिर्डी आणि शनी शिंगणापूर त्या ठिकाणी सुद्धा 900 महिला जाऊन त्या देवस्थानचं दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि आज या ठिकाणी सगळे मंचर शहरातील ज्येष्ठ नागरिक आहेत. ज्येष्ठ नागरिक हे तुम्हाला <clears throat> असं वाटत असेल की ज्येष्ठ नागरिक आणि गोव्याला कसे निघालेले आहेत. गोव्याची ही ट्रिप प्रामुख्यानं नाही आहे. ही ट्रिप हे खऱ्या अर्थानं कोकण दर्शन आहे. संपूर्ण कोकण आहे त्याच्यामध्ये. आणि कोकणच्या बाजूला पूर्वीचा जो ब्रिटिशांनी काबीज केलेला भाग आहे त्याला कोस्टल कोकण असं आजही संबोधलं जातं. तो गोव्यामध्ये आपला विलीन झालेला महाराष्ट्राचाच मराठी भाषिकांचा काही भाग आहे. आणि त्याही ठिकाणी चांगली देवस्थान आहे, चांगलं पर्यटन आहे. आपल्या राज्याच्या बाहेरसुद्धा काही ठिकाणी फिरून यावं, कारण गोवा म्हटलं की तुमच्या सगळ्यांच्याच निदर्शनापुढे प्रामुख्यानं काही गोष्टी येतात. ही सगळी बरीचशी याच्यामधली माळकरी मंडळी आहेत आणि या मंचरला दिशा देणारी मंडळी आहेत. चांगले कष्ट करून प्रामाणिकपणानं पुढे गेलेली सगळी माणसं आहेत. त्यामुळं कृपया गोवा म्हटलं की काहीतरी वेगळा अर्थ त्याच्यातनं काढू नये, परंतु या ज्येष्ठांनासुद्धा एक कुठेतरी चांगलं पर्यटन करता यावं, त्यांच्या जीवनात आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं या उद्देशानं ही ट्रिप या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा हा 4 दिवसाचा प्रवास सुखाचा समाधानाचा हो आणि जसे सुखरूप या ठिकाणाहून चाललात तसेच परत सुखरूप या ठिकाणी यावे हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
हां.
सरपंच, तुम्ही देवदर्शन महिलांसाठी देवदर्शन असंख्य देवदर्शन ट्रिप आयोजित केल्या, मात्र आता हे ज्येष्ठ नागरिकांसाठी गोवा पर्यटनासाठी आयोजित करण्याचं आपण आयोजित केलं आहे. काय सांगा, कशी संकल्पना सुचली आणि काय कारण?
नाही, आता तुम्ही याच्यातलं बघितलेत ना, <clears throat> हे सर्व चेहरे असे आहेत का ज्यांनी आम्हाला घडवले. एकेकाळी सर्व काही याच्यात काही शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, शेतकरी वर्ग आहे, यांनी बऱ्यापैकी आम्हाला घडवले. पूर्वी आम्हाला ट्रिपा यांनी घडवलेल्या आहेत. त्यामुळं एक त्यांचा मानस होता की कुठंतरी सहल काढावी म्हणून एक कोस्टल कोकण दर्शन जी आपण महालक्ष्मीपासून सुरुवात करणार असून मला वाटतं एंडला सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत त्याचा आणि गणपतीपुळे असा त्याचा एंड होईल, असं ही एक यात्रा आहे. यांनी संपूर्ण जग पाहिले, यांना तसं काय कोणाला नवीन नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक हे असावं म्हणून आम्ही एक मंचर ठरवलं होतं की मंचरच्या ज्येष्ठ नागरिकांना आपण एक कुठली तरी यात सहल आयोजित करू, म्हणून ही सहलीचं नियोजन, बाकी दुसरं काही नाही.
गोवा ट्रिपचं आयोजन केलं, काहीतरी वेगळं दर्शन, देवदर्शन असं लोकांसाठी करणार आहे.
नाही, गोव्याला सुद्धा शक्तिपीठ आहे आपलं, आपण जसं पाहिल तसं गोवा आहे.
18/3/2025 रोजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने कोकण दर्शनचं जे नियोजन केलेले आहे, ते आमचे पुतणे दत्ताशेठ गांजाळे यांच्या माध्यमातून हा आमचा योगा या ठिकाणी आलेला आहे.
कोकण दर्शन.
सर्व ज्येष्ठ नागरिक संघाची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मंचरमधील बहुतेक सर्व महिला मंडळी असतील, पुरुष वर्ग असेल, सर्व आमचे विकास भाऊ आहेत, दत्ताशेठ, सर्व मंडळी आमचे नाना आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी या कोकण दर्शनासाठी या ठिकाणी निघालो आहेत. आम्हाला सर्वांचे आशीर्वाद तुमचे असू द्यावेत. आम्ही हा प्रवास सुखाचा समृद्धीचा करूया आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
तुमच्या पाठीशी आमचे आशीर्वाद आहेत.
आणि तुमच्या पाठीशी आमचे संपूर्ण आशीर्वाद या ठिकाणी राहणार आहेत असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.